नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सात जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्याच्या पि पश्चिम किनारपट्टी भागात व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात जोरदार वारे वाहतील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात वाऱ्याचे प्रमाण कमी जास्त होत राहील. आज कमी दाबाचे क्षेत्र झारखंड राज्यात असून त्याच्या प्रभावामुळे आजपासून उद्या सकाळपर्यंत विदर्भातील सर्व जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून काही जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच या कालावधीमध्ये कोकणात सर्वत्र तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग, ना नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, पुणे जिल्ह्यातील पश्चिम उत्तर भाग, तसेच संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड व कोल्हापूर या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगर व बीड या जिल्ह्यांचा उत्तर पूर्व भाग, तसेच सांगली जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, तसेच परभणी, हिंगोली, लातूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी जर अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता कमी आहे. जर तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या ठिकाणी पावसाच्या तुरळक ते हलक्या सरी पडण्याची शक्यता राहील, नाहीतर आज पाऊस नाही. मी परवाच्या अंदाजात सांगितले होते, सदर कमी दाबाच्या क्षेत्राने आपला मार्ग बदलल्यास आपणास सांगितले जाईल असे सांगितले होते. त्याप्रमाणे सदर कमी दाबाचे क्षेत्र आपली दिशा बदलण्याची शक्यता असून सदर हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर पूर्व दिशेस सरकत जाण्याची शक्यता असल्यामुळे मी खानदेशमध्ये कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते. ती शक्यता कमी होईल. सध्या वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.